मम्मीकडे जा बेटा.
काय लावलं पिल्लू तू? एक एक पायरी एक एक पायरी उतर ना.
मी दाढी करायला जातो ना दाढी. ऐकत नाही ना अजिबात.
जा तुम्ही, एवढी नसते काय
तू नाही येऊ,
<laughs> नाचते.
तू नाही येऊ बाळा, तू नाही येऊ. चालली खाली खाली आहे.
गाडीवरच चढून बसते डायरेक्टली. बा तुम्ही बसत नाही का तेच बसते. अगं ती गाडी बाहेर काढायची राहिली रे पिल्लू अजून.
इथून गाडी बाहेर तर काढू दे.
ये बा हे
सांग आता काय करा या पोरीचं.
कसे नेता नेता आम्हीच जाऊन बसतो त्याच्यावर डायरेक्टली. I बा बाय बाय बी करणं सुरू झालं.
बाई उतर, मी दाढी करून येतो. दाढी करून येतो ना मी दाढी.
ये बा धरून मी ठेवला पडी.
नमस्कार मंडळी, हे बघा शची आजोबांच्या मागे लागलेली आहे, बाहेर जायचं आहे तिला. आजोबांनी खूप प्रयत्न केला, मी नेत नाही नेत नाही, पण शेवटी तिला घेऊन जावंच लागलं सोबत. आणि तिकडून येता येता नाश्ता पण घेऊन आले. तर भजे आणि पाव आजोबा नाश्ता करत आहे आणि शचीला त्यामधील मिरची आवडली, मिरचीच खायची आहे आणि ते तिखट लागेल बुवा, ही रडेल म्हणून आजोबा देत नाही आहे. तर ती एवढी कशी तरीच करत नाही, मला पाहिजेच ब्रेड घे तर नाही. तर ती जी पाव आहे ती आता पूर्णच पूर्णच पाहिजे मग आम्हाला. तर छोटे छोटे तुकडे दिले तिच्याकडे, ते ते मुळीच नाही घ्यायचे. हे बघा शेवटी मिळाली आम्हाला पूर्णवाली पाव आणि चाललो आम्ही तिला घेऊन. आजोबा घेऊन घेतील आमच्याकडून, म्हणून आम्ही आता साईडला जाऊन ती पाव खाणार आहोत.
खा, कसं खातान? हो बाबांनी दिला. कसं खातात बाळा? हा तसं हाताने खा, तसं डायरेक्ट खाऊ नाही. हां तसंच. हो खा, फेकू नाही ना तसा. खा ना पिल्लू, मग घरात कचरा होतो सर्व.
चला तर मग आमचं असं चालूच राहणार आहे.
मग.
तर हे बघा, हे आहे काल ज्यामध्ये मी दही लावलं होतं. तर मग बघूया आपलं दही कसं लागलं आहे. तर हे बघा किती छान असं घट्टसर असं आपलं दही तयार आहे लागून. तर आता मी नाश्त्यामध्ये बनवत आहे रात्रीची जी भाजी उरलेली होती, रात्री गोबीची भाजी बनवली होती, पत्ता गोबीची, ती भाजी थोडी उरली. तर मग आता त्या भाजीचे बनवते नाश्त्यामध्ये पराठे, सोबत दही तर आहेच. तर मग बघूया कसे बनतात आपले पराठे. आणि हे बघा दही कसं घट्टसर लागलं आहे. हे बघा जसं आपण कणिक मळून घेतो पोळ्यांसाठी, तसंच भाजी कणिकमध्ये मिक्स करून छान असा उंडा त्याचा बनवून घेतलेला आहे आणि त्याला तेल वगैरे लावून साईडला ठेवून दिलेला आहे.
थोडा वेळ तो मुरून झाला की नंतर मग त्याचे आपण बनवणार आहेत पराठे. तर साधे आपण जसं पालक वगैरेचे बनवतो तसेच बनवायचे आहे. हे बघा, न तवा जो आहे तो छान असा गरम होऊ द्यायचा आणि पोळीसारखी पोळी लाटून झाली की त्याला खरपूस रंग असं भाजून घ्यायचं. थोडेसे कडक कडक भाजायचे म्हणजे टेस्ट चांगली येते. असे आता पराठे बनवत आहेत. तर हे बघा, छान असे खरपूस खरपूस असे आपले पराठे भाजून तयार आहेत. हे बघा, आता माझं नाश्त्याचं ताट रेडी आहे. सोबत दही, थोडीशी तिळाची चटणी, पराठा आणि निंबूचं लोणचं. असं माझं ताट आता नाश्त्याचं रेडी आहे. आता मी नाश्ता करत आहे आणि नंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करेल. इकडे मी नाश्ता करते तर इकडे बघा माझं बाळ किती कामाचं बाळ आहे माझं, का मस्त कामं करू लागते आईला. आता ती काय करत आहे तर ती तिच्या बाळाचे कपडे धुत आहेत. बाळाला पण पाण्यामध्ये दिलं आहे टाकून, बाळाची पण अंघोळ आणि ती बाळाचे कपडे धुणे चालू, काय तिचे कपडे अंघोळ काय करत आहे बिचारी तिलाच माहिती. हे सर्व कपडे वगैरे भांडे सर्वच गोष्टीमध्ये मदत करत असते मला.
आता तो पाण्याने भरला बाळा, तुझ्याकडून कसं उचलला जाईल? बस झालं कपडे धुवून, बस झालं.
तर मंडळी, शचीचे कामं वगैरे झाले आता आणि आता तिला मी झोपून वगैरे ठेवलं. तर आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे बाळासाठी घरच्या घरी काजळ कसं बनवायचं. मी शचीला घरी बनवलेलेच काजळ लावले लहानपणापासून. तर त्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे आणि दिव्याची वात थोडी मोठी ठेवायची, जेणेकरून जे दिव्याची ज्योत असते ते जे आपण त्यावरती झाकण ठेवणार आहे, प्लेट वगैरे काही पण ठेवायचं त्याला लागेल. तर इथं मी प्लेट घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे तयार होतं ते. तर याला पाच सहा तास किंवा रात्रभर ठेवायचं. त्यानंतर हे अशा प्रकारे त्याला काळं काळं येतं, ते चमचने आपण काढून घ्यायचं. हे बघा, असं काळं काळं निघतं त्याचं. तर हे मी सात आठ तासच ठेवलेलं होतं. तर हे बघा, सकाळी ठेवलं समजा सात बारा एक वाजता ठेवलं असेल आणि संध्याकाळी सहा वाजता काढलेलं आहे. तर हे बघा, याचं आपलं बारीक पूड अशी तयार झालेली आहे ती काडी. तर आता याचं काय करायचं, तर एक छोटी डब्बी घ्यायची ज्यामध्ये आपण हे भरून ठेवणार आहोत. तर माझ्याकडे बोरोलिनची एक छोटी डब्बी होती, मी ते घेतलेली आहे. सोबतच थोडंसं जे आपण पूड बनवली होती ते पूड आणि थोडं तूप जे आपण त्या काळ्या पूडमध्ये टाकणार आहोत. तर इथं मी गाईचं तूप घेतलेलं आहे. तर एक गायचं तूप गरम करून घ्यायचं आणि ते ते फक्त एक दोन ड्रॉप किंवा जास्त जर टाकलं गेलं तर ते खूप पातळ होतं, त्यासाठी एक दोन ड्रॉपच आपल्याला तूप याच्यात टाकायचं आहे. तर सर्वात आधी आपण जी पूड बनवलेली होती ते डबीमध्ये काढून घ्यायची. हे बघा, काढून घेतली. त्यामध्ये आता एक दोन थेंब असं आपण तूप टाकणार आहोत. हे बघा, दोन थेंब तूप मी त्यात टाकलेलं आहे. आता बोटानेच पूर्णपणे त्याला असं मिक्स करून घेईल. पूर्णपणे जे जे प आपण बारीक पूड काढलेली आहे त्याचे पूर्ण कणकण राहणार नाही याची काळजी घ्यायची आणि पूर्ण असं करून घ्यायचं त्याला. हे बघा, किती सॉफ्ट असं काजळ आपलं तयार होतं. पूर्णपणे मिक्स झालं की आपलं काजळ तयार आहे. हे बघा, पूर्ण मिक्स झालेलं आहे आणि हे बघा किती छान असं काजळ आता तयार आहे. शचीला काजळ खूप आवडते, ती लावूसुद्धा देते छान. लहान मुलं म्हटलं म्हणजे आपल्याला खूपच काळजी वाटते. तर आपण बाजारातून विकत आणलेलं काजळ न लावता घरीच बनवलेलं असे छानसं काजळ आपण आपल्या बाळाला लावू शकतो.
अरे कोणासाठी बनवलं पिल्लू मी ते? तुझ्यासाठी बनवलं का बाबू रे? कोणाचं आहे रे ते? तुझं आहे का? तुला काजळ नव्हतं का पिल्लू? बघ, अरे तुला लावते का तुझ्या हाताने? अरे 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 थांब ना का बाबू, मी लावून देते ना तुला. तू बघ तोंडालाच लावलं बाळा.
लावून ठेवते, लावून घे. आपण हातपाय धुतल्यानंतर लावू बाळा. बघ माझ्याकडे, माझ्याकडे बघ.
ही काजळ आपण बाळांना किंवा आपण सुद्धा मोठेसुद्धा याला वापरू शकतात.
आ?
या पद्धतीने आपण काजळ बनवून नक्की वापरा. इथे मी शचीचे काही फोटो क्लिप्स आपल्यासोबत शेअर करत आहे, ज्यामध्ये तिने काजळ लावलेले आहे आणि एकामध्ये काजळ लावलेले नाही आहे. तर आपल्याला कोणते फोटो आवडतात कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया. Bye bye.